आता बदलापूर घटनेचे राजकीय वर्तुळात पडसाद उमटताना दिसत आहेत, कारण मविआकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली, तर दुसरीकडे विरोधक सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत, तर सत्ताधारी सुद्धा आक्रमक पाहायला मिळत आहेत, कारण सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांवर टीकास्त्र डागण्यात येत आहे. उद्याचा बंद म्हणजे सत्तेसाठी कुटील डाव असल्याचं शिवसेनेने म्हटलेलं आहे, तर महाराष्ट्र बंद करणं अशोभनीय असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला लाभलं, बोलण्याचं स्वातंत्र्य लाभलं म्हणून काय वाटेल ते बोलू नका. आपण असं सुद्धा म्हणालात या सभेमध्ये की मुख्यमंत्र्यांचे शंभर बाप जरी आले तरी शिवसेना आमच्यापासून कोणी चोरू शकत नाही. काही भाषा महाराष्ट्राच्या भाषेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्रातील जनतेला तुमची ही भाषा पसंत नाहीये. आपण उद्या बंद पुकारलेला आहे आणि या बंदच्या मागून तुमचा जो कुटील डाव आहे, हेतू आहे, तो या जनतेला कळून चुकलेला आहे.
की या महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखं वातावरण तयार करायचं आणि राजकीय पोळी भाजायची, याकरता महाराष्ट्र कधीच साथ देणार नाही, तुमच्या मनसुबाला कधीच साथ देणार नाही. मी या गोष्टीचा मी कालही सांगितलं, महाराष्ट्र बंद कशा करता करा, एखाद्या दुसऱ्या विषयाकरता करा, करायचा असेल तर पुष्कळ विषय महाराष्ट्रामध्ये आहे, पण अशा घटनेचा आधार घेऊन महाराष्ट्र बंद करणे हे काही या महाराष्ट्राला शोभण्यालायक नाही आहे असं मला वाटतं.
नाना पटोले काँग्रेसचा नेता काय म्हणतात? ते म्हणतात आंदोलनाची धग पेटलीच पाहिजे. काँग्रेसची खासदार प्रणिती शिंदे काय म्हणते? ती म्हणते बदलापुरात आंदोलकांनी आग लावायला पाहिजे. काँग्रेसचा प्रवक्ता काय म्हणतोय? तो म्हणतोय मराठी माणसाने बलात्कार केला. अरे बोलताना याची जीभ कशी झडली नाही. काँग्रेसने मराठी माणसाबद्दल त्यांच्या मनात जो आकस आहे ना तो दाखवून द्यायचं काम त्या ठिकाणी केलंय.